हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हां, चला का मस्तपैकी आज आहे शुभ गुरुवार. आज गुरुवार आहे, माझा उपास आहे. हां, तर आता चांगली मस्त लागलेली आहे मी खिचडी बनवायला. खिचडी बनवायचं चाललंय माझं. तुमचं काय चाललंय? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. थंडी आहे बरं का अजून इकडं. हां, इकडं थंडी आहे. तर आता चाललंय म्हणलं आता बटाटा आहे ना, मी पहिला उकडून नाही घेतलेला, पहिला उकडून नाही घेतला बटाटा. पहिला आहे ना मी कट केला, त्याची सालपट काढून असं मस्त कट केला, धुतला खळाखळा आणि मस्त तेल टाकून तेलात शिजायला टाकलाय. तसाच चांगला तळून घेणार आणि तळून घेतल्याच्या नंतर आहे ना त्याच्यात आता मी हिरवी मिरची टाकणार आहे. कुठली हिरवी मिरची पण चांगली मस्त गिलासात कुटून घेतलेली आहे. हिरवी मिरची टाकणार आणि मग त्यातच हे काय म्हणतात ते शेंगदाण्याचं कूट आणि मीठ आणि साबू टाकून मस्त हलवून घेणार. ऋषीला पण आज तेच देणार आहे उपासाचं. आता ऋषीने सकाळी नाश्ता करून झोपलेला आहे, मस्त पराठे चहा खाऊन झोपलाय तो. तर ते म्हणला मम्मी काय मला उठवू नको. तर आता नाही उठवायचं म्हणलं, आता 3 वाजल्यात म्हणलं चांगली झोप झाली असेल त्याची पण. कारण का तर रात्रभर जागतो ना, तर सकाळी झोपल्याच्या नंतर मस्तपैकी 3 वाजेपर्यंत चांगली झोप होती. मग 3 वाजता आता थोडंसं फराळाचं करल, खाईल, परत झोपलं तर ठीक आहे, नाही तर मग 4 वाजता उठून आंघोळ पांघोळ करून मग तो 5 वाजता जातो. संध्याकाळी 6 ते सकाळी 6 ड्युटी आहे त्याची. तर अशी रुटीन आहे त्याचं. तर चला आता लागली खिचडी बनवायला. मग म्हणलं जरा थोडंसं, लय नाही तर थोडासा व्हिडिओ बनवावं म्हणलं. हां चला, आज स्वयंपाकाचं काय एवढं नाही आहे. आज गुरुवारी माझा पण उपवास आहे. ऋषी तर काय नाही दिवसभर ते तिकडे गेला, ती कॅन्टीनला जेवणार रोहन एक टाइम सकाळचं दुपारचं, संध्याकाळी मग येते. तर संध्याकाळी बघू आता स्वयंपाक करेल मी. हां, तर आता दुपारी तर खिचडीवरच चालणार आहे ऋषीचं आणि माझं. तर चला हे का असे मस्तपैकी आहे ना, हे का असे बटाटे उभे कट केले ते हो का, आणि मस्तपैकी हो का असे शिजतात मग. हे का असे शिजून निघतात हे का, है ना. आता मी हे शिजल्यात चांगले. आता मी काय करणार आहे माहिती आहे का, असं बारीक जरी केलं तरी चालतंय आणि नाही केलं तरी चालतंय. हां, तर हे बघा असे दोन होतात लगेच त्याचे. आता हे कसले मस्त लाल बुंद मस्त तळून निघल्यात बटाटे. तर आता मी काय करणार, ह्याच्यात टाकणार आहे हिरवी मिरची. हे बघा असं छानपैकी तळून निघल्यात आता बटाटे. हो का तुम्हाला दिसतंय का? हे का असे शिजतात मस्तपैकी. एक दाखवत थांबा इकडचं. हे का, हे का, आहे का? हां, तर आता चांगला शिजलाय बटाटा.
हे बघा, आता हे दाखवते हे. बघा कसं शिजलाय. अजून करू का? हे का, हे का? तर आता मी टाकून घेते ह्यात मस्तपैकी. हे का शेंगदाण्याचा कूट आणि साबू हे असं ठेवलेलं आहे. हे टाकून घेणार आहे, पण बाकी पहिलं हिरवी मिरची चांगली कुटून घेतली. आता मी हिरवी मिरची टाकून घेते ह्याच्यात. हा, चला आता मस्त हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे. तर ह्याला हलवून घेते चांगले मस्त पैकी मिरचीला सुद्धा, तेव्हाच तर मग छान होईल ना. हे अशी चटणी पण छान लागते भाकरी संग खायला खरं तर. बटाट्यावर असं हिरवी मिरची लसूण टाकला ना आणि हे असं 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 खायला लय मस्त लागतं भाकरी संग. तर चला आता मस्त खिचडीचं झालेलंच आहे तयार. चला आता मस्त मीठ टाकून घेते. बस लय होईल. हा, एवढंच बस झालं, कारण एवढीच खिचडी आहे ना हे. तर चला आता टाकून घेऊ का मी साबू. मस्त निघलं ना सगळं हे आता. चला घेते हलवून आता. तर चला हो का तूप टाकलं हो का, आणि हो का अजून टाकते मी तूप. जरा तूप जर टाकलं ना अजून जरा चांगलं लागेल. हो का असं तूप घ्यायचं टाकून आणि मग हलवायचं. आणि हा व्हिडिओ तर तुम्हाला माहिती आहे का आता कवा येणार आहे? ह्यो येईन आता. अयो ठसका उठला संध्याकाळी, कारण ह्याच्यामध्ये नाही आहे रिचार्ज. आता रिश कवा उठतोय कवा नाही ते बघायचं. रिशी उठल्याच्या नंतरच मग आता बघू तो काय करतोय, कारण त्याला मग कंपनीमधनं फोन करावा लागेल कुणाला तरी रिचार्ज करायसाठी. रिचार्ज संपला ह्याचा फोनचा. तर आता जेव्हा रिचार्ज येईल तेव्हाच हे व्हिडिओ येईल छोटा मोठा आपला. त्याच्यामुळे माझं आज मन पण नव्हतं करायचं व्हिडिओ खरं तर, कारण रिचार्ज संपला होता. काही म्हणलं नाही, पण लागली आता करायला व्हिडिओ. जर त्याने रिचार्ज केला तर येईल संध्याकाळपर्यंत बघा हा खिचडीचा. तर हे बघा अशी खिचडी मस्त बनवायला लागलेली आहे. अजून काही झालेलं नाही, कारण आताशी तर मी सुरुवात केली.
हे परतायला चांगली खालीपर्यंत आता आहे ना परत त्या. तर चला, हो का मस्तपैकी झालेली बरं का आता खिचडी. आता मात्र झाली हा छानपैकी अशी खिचडी तयार. आता रेशीला बघते उठतोय का, कारण मंदिरात पण ठेवायचंय. जोतबत्ती झालेलं आहे, मंदिरात ठेवायचं आता भोग आणि त्याला उठवायचं आता रिशूला. तर चला, अशी ही खिचडी बनवलेली आहे बघा. आणि या सगळ्यांनी मस्त गरमागरम खिचडी खायला. तर चला, तुम्ही मसाला खिचडी कुठे गेली? तर खिचडी एका मंदिरात पण ठेवलेली आहे मस्तपैकी. दिसते का? हा दिसत असेल. ही मंदिरात पण ठेवली आणि ह्या काही अशी वाढून घेतली. हा, तर आता ह्यातली आहे ना, हे तर ठेवायची रोहनसाठी. संध्याकाळी आल्यावर पहिले तो खिचडी खातो, त्याला माहिती आज गुरुवार मम्मीचा उपास असतो, तर त्याला आल्या आल्या ती खिचडी. तर त्यासाठी हे अशी झाकून ठेवते मस्तपैकी. ही तर त्याची रोहनची हा, आणि ही माझी. हे का, ही माझी खिचडी आहे. हा, आणि ही आहे आमचे सगळ्यात जास्त खाणारा रिशू. तर रिशूला लई आवडते खिचडी, तर त्यासाठी जास्त. हा, तर चला आता ही देते ऋषीला. अजून काय उठलेलाच नाहीये पण ऋषी ते का झोपलंय. रिशू इकडे बघ, हाय कर दे हात ऊपर ना हात हाय. <laughs> अरे उठले ना, ह्या खिचडी तयार आहे. हा खिचडी उठले उठले. चला आता त्याला उठवते कस तरी आणि मस्तपैकी हे त्याच्यासाठी खिचडी त्याला देते. अरे गरम गरम खा, खडे हो, उठ बरं, उठ. उठले, उठवला, उठला ऋषी, गेला आता तिकडं ह्या का बाथरूममध्ये. मी पण घेतली आता, मी पण ह्या का. या सगळ्यांनी खिचडी खायला. कशी वाटली खिचडी ते पण सांगा बरं का. आणि या सगळ्यांनी चला आता मी करते फराळाचं, ते येईल तेव्हा येईल आणि सांगते तुम्हाला कशी झाली खिचडी. मंदिरात ठेवल्या. मस्त, पण दही घ्यायला पाहिजे. दही आहे बरं का आपल्याकडं. खाले ना. अयो ऋषी दही दे बाबा फ्रीजमधनं, लय तिखट आहे.
मस्त आहे. मिरची जास्त आहे, मिरची जास्त पडली, पण हे खातो तेव नाही खात, रोहन नाही खात तिखट, रिशी खातो. दही. उठलं बघा पिल्लू.
बड़े लोटे में, छोटे में?
मोठ्या मोठ्या तांब्यात. लय तिखट आहे बघा. त्याचं ताट ठेवलंय बघा. दही लय गच्च भरून, कारण म्हशीचं दूध असतं ना, आम्ही बांधलेलं आहे दूध, तर मग ते दूध राहिलं का नाही असं जमा करून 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 आणि मी ह्या का असं मस्तपैकी असे दही जमा करत असते. दिसतंय का नाही काय माहिती बाय. इकडं तर विचारांना पण आणि बोलवाना पण.
हाय.
काय?
या सगळ्या खिचडी खायला.
<laughs> हा, तेच की.
एक नंबर बनली.
दही लिहिले दही.
ना.
मी तर दही टाकणार आहे. कशी झाली आहे रेशू खिचडी? मस्त.
एक नंबर.
तिखट नाही लागत? भाकरी बनवायची का तुझी?
नाही.
खिचडी बस. बस झाली त्याला आता खिचडी. आता मी दही घेणार आहे खरंच. हो का, या तुम्ही सुद्धा खिचडी खायला. <laughs> मस्त टेस्ट लागली आहे, चांगले तिखट आहे ना रेशू? चला, लय नको वाढवाय, काय खिचडीचं आहे ना, दुसरा काय तेव्हा जास्त व्हिडिओ काय रेसिपीचा नाही काय नाही. बाय कर देऊ हा.
बाय.
बाय. आणि या सगळ्यांनी खिचडी खायला घ्या. सगळ्यांनी काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये हा.